जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बुलढाणा जिल्ह्यातील जलब तालुक्यात जीवगाव प्रकल्पात केलेल्या शेतीच्या पैशाच्या वादावरून माटरगाव येथील भर आठवडी बाजारात सख्ख्या चुलत भावाने चुलत भावाच्या डोक्यावर कुऱ्हाडीनं वार करून निर्घृण खून केलाय. सदर घटना ही सतरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारात घडली. याबाबत सविस्तर घटनाक्रम असा की शेगाव तालुक्यातील भास्तन रहिवासी शत्रुघ्न श्रीराम मिरगे वय वर्ष चाळीस यांचा जीवगाव प्रकल्पात केलेल्या शेतीच्या पैशावरून चुलत भावासोबत वाद सुरू होता. दरम्यान सतरा जानेवारी रोजी त्यांचा सख्खा चुलत भाऊ सोपान सदाशिव मिरगे वय वर्ष अडोतीस यानं माटरगाव येथील भर आठवडी बाजारामध्ये रस्त्यावर दुपारच्या सुमारास शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीनं वार करून त्यांचा खून केला. तर त्याची साली मोनाली भागवत चेंदाणे राहणार अकोला आणि पत्नी तृप्ती शत्रुघ्न मिरगे यांच्यावर सुद्धा कुऱ्हाडीनं वार केल्यामुळे त्या दोघी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खामगाव रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीवगाव प्रकल्पात मिळालेल्या पैशाच्या वादामुळे चुलत भावामध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. याबाबत दोन्ही गटाकडून जलब व खामगाव पोलीस स्टेशनला परस्परांविरोधात तक्रारी सुद्धा दाखल केल्या होत्या. तर या घडलेल्या घटनेची माहिती समजताच जलब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले व गंभीर जखमी असलेल्या मोनालीला पोलिसांच्या गाडीमध्येच पुढील उपचारासाठी खामगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर मृतकाचे शवविच्छेदन करण्यासाठी खामगाव येथील शासकीय रुग्णालयात पाठवलं आहे. या घटनेतील फरार आरोपीला पकडण्यासाठी जलब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे यांनी पोलिसांचं पथक रवाना करून शेगाव येथून आरोपीला अटक केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.